Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C, non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. सिम्बॉल ऑफ नॉलेज एज्युकेशन असोसिएशन संस्थेची त्रैवार्षिक सभा संपन्न. भारतीय घटने शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीचे औचित्य साधून सिम्बॉल ऑफ नॉलेज एज्युकेशन असोसिएशन या संस्थेची त्रैवार्षिक सभा सोमवारी चौदा एप्रिल रोजी दुपारी तीन वाजता श्री साई प्लाझा बिल्डिंग, हनुमान कॉलनी, वासिंद पूर्व येथे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली संस्थेच्या कार्यालयात पार पडली. या सभेमध्ये मागील त्रैवार्षिक आणि वार्षिक कार्य अहवालाचे तसेच दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या जमा खर्चाचे वाचन करण्यात आले व जमा खर्चाच्या अहवालास मंजुरी देण्यात आली. तसेच नवनिर्वाचित संचालकांना मंजुरी देण्यात आली. यावेळी दोन हजार पंचवीस सव्वीस या आगामी वर्षाची वाटचाल व कामकाजाचे नियोजन करण्यात आले. तर सिम्बॉल ऑफ नॉलेज एज्युकेशन असोसिएशन संस्था संचलित किंडर जॉय स्कूल वासिंद या प्री प्रायमरी शाळेचा मागील तीन वर्षातील झालेल्या कामकाजाचा आढावा व दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाचे शैक्षणिक कामाचे नियोजन तसेच नव्याने इयत्ता पहिलीचा वर्ग या शैक्षणिक वर्षात सुरू करण्याबाबत महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. या सभेमध्ये शालेय शिक्षण विद्यार्थ्यांना कृतीयुक्त तथा कलात्मक, गुणात्मक, क्रीडात्मक, सांस्कृतिक आणि कौशल्यात्मक विकास यावर जास्त भर देण्याचे ठरविण्यात आले. दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षासाठी शालेय शिक्षण समिती आणि शिक्षक पालक संघ यांची निर्मिती करणे असे विविध विषयांवर सखोल चर्चा करण्यात आली. या त्रैवार्षिक सभेमध्ये संस्थेवर नव्याने नियुक्त झालेले वार्षिक सर्वसाधारण सदस्य तथा संस्थेचे संचालक म्हणून प्रवीण विष्णू केदारे, ललित लक्ष्मण भालेराव व नरेंद्र किसन कोचुरे यांची नियुक्ती झाल्याने त्यांच्या अभिनंदनासह त्यांना संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गुरुनाथ गायकवाड यांनी संस्थेच्या सर्व कार्यकारिणीच्या वतीने पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या त्रैवार्षिक सभेचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन संस्थेचे सचिव गणेश गायकवाड यांनी केले, तर आभार प्रदर्शन संस्थेच्या खजिनदार तथा किंडर जॉय स्कूलच्या मुख्याध्यापिका पौर्णिमा गायकवाड यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.